हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर आपण खूप दिवसांनी ब्लॉग बनवत आहे, बघू शकता.
राम राम पाहुणं.
तर खूप दिवसांनी ब्लॉग बनवत आहे आम्ही आणि इकडे लागवड चाललेली आहे आमची फ्लावरची आणि आम्ही बसलो इथं थोड्या वेळ विश्रांती घ्यायला.
आज
आणि इतकं गरम आहे का विचारायचंच नाही.
16 तारीख ना?
अहो, आज 15 तारीख आहे, 15 जून आहे आज.
15 जून 2025 रोजी आपली फ्लावरची लागवड चालू केलेली आहे.
आणि कोबी आणि फ्लावर संगत चालू होणार आहे. तर आमचं काही खरं दिसत नाही बरं का मित्रांनो. तर तुमच्याकडे झालं का नाही लागवडी, कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आमच्या लागवडी चालू आहे. आता कोबीची लागवड झाली, आता फ्लावर लावतोय. फ्लावरीमध्ये बघा, ही आतमध्ये सरी काढली, त्याच्यामध्ये आपलं ऊस लावायचा आहे.
ऊसामध्ये आंतरपीक बोल.
आणि हो, ऊसामध्ये आंतरपीक घ्यायचं आहे बरं का. तुमच्याकडे जर आंतरपीक घेत नसतील ना तर घ्या मित्रांनो, खूप फायदा असतो. विचार करा तुम्ही, ऊस वर्षाने किंवा 9 महिन्याने किंवा कधी तर तुटत असेल, मला नाही माहिती <laughs> कधी तोडीत्यात ऊस. बियाण्याला पण देतात, वाडे पण नेतात गायांना खायला किंवा मग आपल्या कारखान्याला पण देतात. पण मग वरती आंतरपीक निघून जातं, त्याच्यामध्ये आपल्याला 2-3 लाखभर रुपये भेटून जातात. पण आम्ही चौथ्या वाट्याने करतोय, आम्हाला एखाद लाख रुपये येतात कोबीमध्ये किंवा फ्लावरमध्ये पण. का हो? घ्या उरकून जरा. आम्ही दोघींनी बघा इकडं सासू सुनांनी आम्ही दोघींनी निम्म वावर लावलंय.
<laughs> वा बेटी वा.
आम्ही निम्म वावर लावलंय.
हा बघा, तोंड चुप कर मग.
चुप नाही म्हणत मी, लावलंय आम्ही निम्म वावर बघा इकडं.
लावलंय.
आणि दोघ जण बापले इकडं खत टाकीत होते, तसं ते पण लावू लागलेत बरं का, मी मुद्दाम म्हणत होते. तरी आम्ही सगळ्यांनी मिळून लावले निम्म्यापर्यंत. आणि इकडे दोघ जण खत टाकीत होते वरती बरं का, बेडवरती.
1.5 एकरचा प्लॉट आहे, 1.5 एकर, अर्धा एकर लावून झाले, आता 1 एकर राहिले.
हा आपला 1.5 एकरचा प्लॉट आहे पूर्ण आणि अर्धा एकर लावून झाले. आणि इकडं आभाळ बघा ना आमच्याकडे कसं आलंय, काही समजतच नाही. मे महिन्यात पाऊस चालू झालाय आणि हा जून महिना का उन्हाळ्याचा आहे का तेच कळत नाही. ऊन पण लागतंय, पाऊस पण येतोय, गरम पण होतंय, घाम पण आलाय बघा किती. तर
बरं, इकडे पाता भिडत आल्या, तू आता लाव.
आणि इकडं सासूबाई आणि सासरे दोघ जण लावू राहिलेत आणि हे बसलेत खुशाल इथं.
लाच गेली काय तुई?
अहो तसं नाही काही, मी थोड्या वेळ विश्रांती घ्यायला बसले होते, म्हटलं थोड्या वेळ बसावा. मग काय एकदा लावाय चालू केलं का बसायचंच नाही ना. पाणी प्यायचं आपलं, लावायचं, पाणी प्यायचं, लावायचं. कसं आहे मित्रांनो मग, बरं आहे ना तुमचं? आमचं बरं आहे.
नाही, एक नका.
काय आहे ना त्याच्यात आता कामात आहे म्हणून जरा कपडे खराब झालेत मातीनी. तर मित्रांनो कपडे जरी ब्रँडेड नसले ना तरी आमचे विचारले ब्रँडेड आहे बरं का. कट्टर शेतकरी आहे, नाद नाही करायचा. नाद करती काय, यावंच लागते लावाय चिखलामध्ये. नाद करती काय? हा नाद करती.
Yes yes.
तर मित्रांनो कंटिन्यू राहा आपण असंच आता आमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप धमाल आणि मस्ती बघायला भेटणार आहे, तर कंटिन्यू राहा.
हे बघा, लावाय गेली बाई, लावगड चालू. इकडे एवढी लावून झालेली आहे. इकडं अजून हे एक प्लॉट आणि त्याच्यावरती एक प्लॉट आहे, एवढं राहिलेलं आहे. चला मग, हे गेला लावून. हा तेवढंच राहिलंय.
वातावरण बघू शकता मित्रांनो, नादखुळा वातावरण झालेलं आहे. कधी पाऊस येईन आणि कधी ऊन पडन तेच सांगता नाही येत. रोप बघू शकता आपलं फ्लावरचं, काय क्वालिटी रोप आलेलं आहे. क्वालिटी क्वालिटी बोलता इसको, क्वालिटी. नादखुळा रोप आहे. वातावरण नेचर एक नंबर झालेलं आहे. इकडं आपलं ऊस आहे, ऊस. एवढा 1.5 एकरचा प्लॉट आहे ऊसाचा, बघू शकता तुम्ही. आणि इकडे 1.5 एकर फ्लावर आणि याच्यात ऊस लावायचे. फ्लावर आंतरपीक म्हणून लावले. मॅडम, एक लाईन झाली का लगेच बसायचं, असं ते लावगड होईन का?
तुम्ही तर कडालाच बसलेले होते, मी तरी एक लाईन लावली.
पण ते तू काम आहे.
काय वाटत होतं मला, आपले मम्मी पप्पा तिकडे लावू राहिले आणि तुम्ही खुशाल कडाला बसा त्यात.
मग आवर घेट रे, चाल.
इथं म्हातारी आजी एवढ्या चिखलातून आपल्याला रोप पुरवी ती आणि ते तुम्ही कडाला बसत त्यात खुशाल. इथं फार घाम आलाय मला हा.
आवर मग. घाम एवढं आभाळ बघा, पाऊस किती, हवा सुटली बघा.
पाऊस किती नाही, पाऊसच नाहीये.
ऊस इकडं पार किती वादळ, वार वादळ आलंय.
कुठे आहे वादळ आणि कुठे आहे वादळ?
हे बघ ना, ऊस किती आला तो.
वार आहे तो फक्त, वादळ नाही ना.
आवर मग, गेट रे.
अजून अजून वरचं वावर राहिले लावायचं, हे इथपर्यंत राहिले लावायचं. पटापट उरका आता, लावू लागा जरा.
ओके ओके, चला मग गेट रे. उठा उठा तुम्ही बी लावा, चला पटापट जरा फास्ट.
चला.
फुल ट्रे घ्यायचा जरा.
आता अर्धच घेणार आहे मी.
तर मित्रांनो, आता मी पण लावितो. आता काय शिव्या खायला लागतील उगाच.
मित्रांनो, तुम्ही जमता का नाही मला लावाय, कमेंट करून नक्की सांगा बरं का. मित्रांनो, नक्की सांगा बरं का, लावाय जमतं का नाही मला.
जमतंय जमतंय, एक नंबर.
जमतंय जमतंय. जरा या हात फुल घेते आता, फुल ट्रे.
ओके, ठीक आहे, चलताय.
पुरणार नाही ना पूर्ण तिथपर्यंत, अर्ध्यातच आईल घेऊन यायला लागेल, त्याच्यामुळे फुल घेते मग.
फुल नको घेऊ, फ्लावरचा ट्रे घे.
हा, तेच ते भरलेला ट्रे बोलले फुल.
तर आता मी पण ट्रे घेतो मित्रांनो आणि मी पण आता लावून घेतो. हे बघा माझा ट्रे आणि माझं रोप बघा. आता माझी लाईन राहिली मागं एका बाजूनी, आता मी घेतो लावून.
हो, चला पटापट बसा कड्याला गप्पा मारी.
<laughs>
नाद करते काय शेतकऱ्याचा? झालं ना लावून आपलं 1.5 एकरचं प्लॉट. खतरनाक आहे का नाही?
शेवटची लाईन चालू आहे आता.
शेवटची पाट आहे, पात आहे, पात आहे, पात पात
पाट नाही, पात पात म्हणजे बेड.
बेड बेड, शेवटचा बेड राहिलाय मित्रांनो. घेतो लावून आता.
तर फायनली आपलं 1.5 एकरचा प्लॉट लावून झालेला आहे आणि आता 2 दिवसांनी त्याच्यामध्ये ऊस लावायचा आहे.